नमस्कार द्राक्ष बाजारामधून मी Vijay Kumbhar, तासगाव यश अग्रोलॅब पुन्हा एकदा आपलं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठीचा जो प्रयत्न चालू आहे, जो संवाद चालू आहे, त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण आता 80 ते 100 आणि 100 ते माल काढेपर्यंत कोणत्या विषयावर आपल्याला काम करता येईल ह्या विषयावर मी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. बागायतदार बंधूंनो, शेवटचा टप्पा आहे आणि शेवटच्या टप्प्यात अनेक समस्या येतात. मग ते ममिफिकेशनचे असेल, सनबर्निंगचे असेल, उकड्याची असेल, देठावर गाठी येणे असतील, पिंकवेरी असेल किंवा पांदेड परीक्षणाच्या माध्यमातून खताच्या मात्रा पूर्ण करणे असतील किंवा शुगर शेवटच्या टप्प्यातला आपल्याला वाढवायचे आहे त्या विषयावर असेल किंवा मनी तडकू नये म्हणून हे विषय असतील, तर ह्या विषयावर आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये म्हणून संवाद साधण्याचा मी प्रयत्न केला. मग शेवटच्या टप्प्यातली मालाची फुगवण आपल्याला 90 दिवसांच्या दरम्यान कशी करावी लागेल ह्या विषयावर वेगळ्या व्हिडिओमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न केला, कारण हे शेवटच्या टप्प्यातले मोठे विषय आहेत. ह्या दरम्यानच्याच काळात माल मऊ पडणे ते माल विक्रीपर्यंतचा आपला जो संवाद आहे तो संवाद मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये साधण्याचा प्रयत्न केला आहे. ते वेगवेगळे व्हिडिओ ऐकण्याचा प्रयत्न करा, अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण ह्या काळात औषधांची जास्त आपल्याला फवारणी नसते. फार फार तर आपल्याला PSB जमिनीतून द्यावं लागेल, KSB पांदेड परीक्षणाच्या माध्यमातून जमिनीतून द्यावं लागेल, SOPची स्लरी आपल्याला त्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी बोललोय ती आपल्याला द्यावी लागेल. त्याचवेळी ट्रायकोसुडोच्या फवारण्या व सुडो व अँफिलोमायसिनच्या फवारण्या आपल्याला कराव्या लागतील भुरीसाठीच्या, त्याही व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला आहे. ते व्हिडिओ वेगवेगळे ऐकण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.